Looking to open up that offside, oh, gets through to Misfield.
Played it late. M S is not happy with that line.
दिनांक अठरा सहा दोन हजार सोळा रोजी इंग्लंडमध्ये झालेल्या चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताचा पराभव झाला. या दिवशी रायगड जिल्ह्यातील म्हसळे तालुक्यात फटाके फोडल्याने शहरामध्ये तणाव निर्माण झाला होता. देशप्रेमी जनतेने या घटनेची दखल घेऊन म्हसा पोलीस स्टेशनला घेराव घालून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. या मागणीला चोवीस तास उलटून गेल्याने आज दिनांक बावीस सहा दोन हजार सतरा रोजी म्हसा बंदचे म्हसा तालुक्यातील सर्व सामाजिक राजकीय संघटना त्याचप्रमाणे देशप्रेमी जनतेच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान महाडचे शिवसेनेचे आमदार श्री भरतशेठ गोगावले यांनी म्हसे शहराला भेट देऊन या घटनेचा निषेध केला आणि दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. सहयोगी महेश पवारसह विनायक जाधव, महाराष्ट्र व्हॉईस वेब न्यूज, म्हसळा.
म्हसळ्यामध्ये चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तान जिंकल्यानंतर जो पटा फटाके फोडण्याचा प्रकार घडला, त्या प्रकाराबद्दल आपलं मत काय आहे?
<clears throat> पहिल्या प्रथम तर मी संपूर्ण माझ्या देशाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो की हा जो प्रकार घडलेला आहे, जे आमच्या देशामध्ये खाऊन आमचंच खाऊन जे आमच्यावरती उलटण्याची जी काही अवलाद तयार होत चाललेली आहे, तर याबद्दल माझा जाहीर निषेध आहे. जर आमच्या देशात राहायचं आहे तर आमच्या देशाप्रमाणे वागायचं, आदरणीय बाळासाहेबांचा शब्द आहे. जर आमच्या देशाप्रमाणे वागायचं नसेल तर त्यांना इथून मोकळीक आहे, कोणी त्यांना अडवणार नाही, कोणी त्यांना त्यांना सोडायला येऊ आम्ही तिथं विमानतळापर्यंत. काय तर जे काय प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय असा प्रकार आहे. <clears throat> कारण ठीक आहे, ज्याला त्याला जे काय आनंद आहे तो त्याने आनंद त्याप्रमाणे हे करावा, त्यांच्या घरात करावा, प्रदर्शन करायचं काय कारण नाही आहे असं आम्हाला वाटतंय. आणि मी धन्यवाद देईन माझ्या म्हसळा पूर्ण तालुक्यातील शहरातील तमाम हिंदू बांधवांना, सर्व पक्षीय जे काय आज इथे सर्व एकत्र आलेत आणि शंभर टक्के बंद म्हसळा त्यांनी करून दाखवलं आणि त्याबद्दल ते धन्यवाद देणं का गरजेचं आहे, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि जे आज आम्ही इथे आलेलो आहोत की पुढील काय आणखीन अनर्थ काय घडू नये किंवा काय नाही, कारण वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक असतात आणि त्यांचं मनोगत काय काय नाही त्यासाठी खरं म्हणजे मी इथं आलेलो आहे. इथं आल्यानंतर मला आमचे तालुका प्रमुख आणि सगळे पदाधिकारी, विविध पक्षाचे लोक भेटलेत. त्यांनी आम्हाला सर्व कल्पना दिली, इत्थंभूत माहिती दिली. आम्ही ॲडिशनल एस पी पाटील साहेब, D Y S P Nalawade आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्याजवळ आमची आता चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला कल्पना दिली की आम्ही त्यातील काही आरोपी पकडलेले आहेत, काही पकडायचे बाकी आहेत, आमची तयारी चालू आहे.